पोलीस भरतीची प्रॅक्टिस करताय, पण योग्य शूजबद्दलच तुम्हाला माहिती नसेल तर तुमचं ग्राउंड आउट ऑफ होणार तरी कसं? मित्रांनो, लक्षात घ्या, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 300 ते 3000 दरम्यान सर्वात बेस्ट शूज कोणते आहेत. एक तुम्हाला अतिशय फायदेशीर असेल आणि तुमचे मार्क्स भरपूर वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करते आणि तुमच्या ग्राउंडवरती तुम्हाला कोणता सर्वात बेस्ट शूज फायदेशीर असेल ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही कुठे मिळवणार आहात, ते ऑनलाईन स्वरूपात कुठे मिळणार आहे तुम्हाला, या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची सुद्धा माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर सराव केला जुन्या प्रश्नपत्रिकांचा तर तुम्ही 100% पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होणार, कारण जुन्या प्रश्नपत्रिकांमधलं 80 ते 85% प्रश्न हे जुन्या प्रश्नपत्रिकांवरतीच आधारित असतात. 1998 ही खूप जुनी प्रश्नपत्रिका मित्रांनो. 1998 ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका फक्त तुमच्या मोबाईलवरती ऑनलाईन स्वरूपामध्ये मिळणार आहे. तर ते कुठे आणि कसे मिळणार आहे हे आपण या व्हिडिओ दरम्यान पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंबई पोलीस सचिन शिंदे आज तुम्हाला सांगणार आहे 300 ते 3000 दरम्यान सर्वात बेस्ट शूज रनिंगसाठी कोणते बेस्ट शूज आहेत ते तुम्हाला अतिशय फायदेशीर असतील आणि तुमचे भरपूरसे मार्क्स कव्हर करून देण्यासाठी तुम्हाला मदत करतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रच नव्हे तर भारतातील पोलीस भरती आहे, आर्मी भरती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे RPF भरती. या भरतीसाठी सगळ्यात कमी किंमतमध्ये आणि बेस्ट शूज असा सर्वांसाठी उत्तम पर्याय म्हणजे मित्रांनो, नाव आहे आपला शेगा शूज. याची किंमत 500 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंतच्या बजेटमध्ये ब्रँडेड फील देणारा असा हा शूज आहे. जे विद्यार्थी गोल्ड स्टारपेक्षा थोडासा चांगल्या क्वालिटीचा आणि चांगला पर्याय शोधत आहे त्यांच्यासाठी आपला शेगा हा शूज एकदम परफेक्ट आहे. या बुटाची खासियत म्हणजे अशी मित्रांनो, हा बूट महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी सगळ्यात जास्त वापरल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा आवडता शूज आहे. त्याचबरोबर हलके आणि मस्त लवचिक सोल या बुटामध्ये आहे. त्याचबरोबर हा बूट किमान 5 ते 6 महिन्यापर्यंत आरामशीर टिकतो आणि बुटाचा आकारसुद्धा चांगला असल्या कारणास्तव याच्यामध्ये तुमचे पायसुद्धा दुखत नाही. हा बूट महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये आपल्या स्पोर्ट्सच्या दुकानावरती तुम्हाला मिळून जाईल. पण बूट घेताना सगळ्यात महत्त्वाची काळजी तुम्हाला घ्यायची आहे की शेगा नावाचे शूज अनेक बाजारामध्ये आहेत, तर योग्य बूट निवडणं ही तुमची जबाबदारी आहे. आणि तुम्हाला जर कळत नसेल तर जवळच्या कोणत्याही स्पोर्ट्सच्या दुकानामध्ये जा, त्याच्याकडून तुम्ही पावती घेणार आहेत, त्याच्यावरती स्पष्टपणे लिहिलेलं असेल की हा शेगा कंपनीचा शूज आहे.
हा शूज एकदम उत्तम पर्याय तुमच्यासाठी आहे मित्रांनो आणि पोलीस भरती आणि आर्मी भरती करणारे जास्तीत जास्त मुलं हाच शूज वापरतात. तर बघूया यापेक्षा अजून चांगल्या क्वालिटीचा आणि तुमच्यासाठी खिशाला परवडेल असा पुढील शूज कोणता आहे. हलके, टिकाऊ आणि दमदार ग्रीप असणारा, आपला सर्वांना माहीत असणारा आणि सर्वांना आवडणारा आपला म्हणजेच स्पार्क रनिंग शूज. या शूजची किंमत जवळपास 1000 ते 1500 दरम्यान आहे. जे विद्यार्थी मध्यम बजेटमध्ये चांगला आणि टिकाऊ शूज शोधत आहेत, त्यांच्यासाठी हा सर्वात उत्तम पर्याय आहे. या शूजची खासियत अशी मित्रांनो की हा शूज मजबूत आणि स्टायलिश आहे. बुटाचा आकार हा चांगला असल्या कारणास्तव तुम्हाला लॉंग रनिंगसाठी, म्हणजेच आपले 5 किलोमीटर किंवा 10 किलोमीटर आपण जे हप्त्यातून एक वेळेस रनिंग करतो, यासाठी तुम्हाला हा शूज अतिशय फायदेशीर ठरू शकतो. या बुटाची व्हॅलिडिटी जवळपास 10 ते 12 महिने हा बूट आरामशीर टिकतो. हा बूट तुम्हाला महाराष्ट्रातील आणि भारतातील कोणत्याही जवळच्या स्पोर्ट दुकानामध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती सुद्धा हा बूट अवेलेबल आहे. यापेक्षा जर अजून थोडासा तुमचा चांगला बजेट असेल आणि तुम्हाला जर एकदम बेस्ट आणि कमी किंमतीमध्ये बजेट असेल तुमचा, तर तुम्हाला जबरदस्त असं शूज म्हणजेच आपला कॅम्पस डॅगरन प्रोमॅक्स शूज. याची किंमत जवळपास 1500 ते 2000 आहे. जबरदस्त ग्रीप आणि टिकाऊपणा ही याची खासियत आहे. जर जे विद्यार्थी अतिशय गंभीरपणे म्हणजेच लॉंग रनिंग अँड हप्त्यातून दोन ते तीन वेळेस करत असतील, त्यांच्यासाठी हा भरतीची प्रॅक्टिस करण्याकरिता सर्वात महत्त्वाचा आणि रनिंग शूज म्हणून ओळखला जाणारा हा सर्वात उत्तम पर्याय असू शकतो. या बुटाची खासियत अशी मित्रांनो की स्पेशल रनिंग टेक्नॉलॉजीवर आधारित हा बूट डिझाईन करण्यात आलेला आहे. मजबूत आणि फ्लेक्सिबल याचा सोल आहे. बुटाचा आकार योग्य असल्या कारणास्तव हा बूट फारसा रनिंग करताना त्रास देत नाही. त्याचबरोबर भरपूरशा मुलांना रनिंग करताना पायाला खालून घाम येत असतो, तर हा बूट तुम्ही वापरला तर तो पायाला खालून येणारा घामाचा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊ शकतो. हा बूट तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि भरपूरशा स्पोर्टच्या ज्या वेबसाईट आहेत, त्यांच्यावरती हा शूज अवेलेबल आहे. तुम्ही कुठूनही हा ऑर्डर करू शकता. फक्त एवढंच म्हणणं आहे मित्रांनो की योग्य शूजची निवड करा. यापेक्षा जर तुमचा थोडासा जास्त बजेट असेल, ब्रँडेड लुक आणि चांगल्या परफॉर्मन्ससाठी ओळखला जाणारा, आपल्या सर्वांना आवडणारा आणि सर्वांचं लक्ष वेधून घेणारा नायकीचा फर्स्ट कॉपी शूज, ज्याची किंमत 2500 ते 2000 दरम्यान आहे. ज्या विद्यार्थ्यांना ब्रँडेड शूजचा अनुभव घ्यायचा आहे पण त्यांचा बजेट हा कमी आहे, त्यांच्यासाठी सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणून हा शूज ओळखला जातो. या बुटाची अशी खासियत आहे मित्रांनो की ओरिजिनल नायकीसारखाच हा शूज दिसत असतो. त्याचा फील आणि त्याचं लुक सेम टू सेम आपल्या नायकी शूजसारखं असतं. शॉक ॲब्झॉर्बिंग टेक्नॉलॉजीवर आधारित, म्हणजेच रनिंग करताना गुडघ्यांवरती ताण हा बिलकुल सुद्धा येत नाही या शूजमुळे. याचं वजन खूप कमी आहे, त्यामुळे आपली रनिंग करताना आपल्याला याचा खूप फायदा होतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, हा शूज तुम्हाला ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरती कुठेही ऑनलाईन किंवा त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला मिळून जाईल. यापेक्षा जर तुमचा अजून थोडासा बजेट जास्त असेल आणि तुम्हाला प्रोफेशनल रनिंग करायची असेल तर प्रोफेशनल रनर्ससाठी बेस्ट अशी ओळख असणारा, आपल्या सर्वांना माहिती असणारा आणि सर्वांचं लक्ष वेधून घेणारा पुमा कंपनीचा प्रोमॅक्स शूज. याची किंमत जवळपास 2500 ते 3000 दरम्यान आहे. ज्या विद्यार्थ्यांची घरची परिस्थिती चांगली आहे आणि जे विद्यार्थी सिरियसली प्रॅक्टिस करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी हा शूज सर्वोत्तम पर्याय आणि जबरदस्त पर्याय असा मानला जातो. जबरदस्त ग्रीप, कोणत्याही प्रकारच्या ग्राउंडवरती रनिंग करण्यासाठी योग्य ब्रिदेबल मटेरियल, त्यामुळे पायाला कोणत्याही प्रकारचा घाम येत नाही किंवा पायाला कोणत्याही प्रकारची इंजुरी होत नाही. बुटाचा आकार हा खूप शार्प असल्याकारणाने वजन याचं अतिशय कमी आहे. एवढ्या सर्व शूजची माहिती तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्हाला आता कन्फ्युजन झाले असेल मित्रांनो की कोणता शूज घ्यावा. तर लक्षात घ्या मित्रांनो, तुमचं जर बजेट कमी असेल पण तुम्हाला चांगला शूज हवा असेल तर तुम्ही गोल्ड स्टार किंवा शेगा कंपनीचा शूजबद्दल विचार करू शकता. त्यापेक्षा थोडासा चांगला तुमचा घ्यायचा विचार असेल तर तुम्ही स्पार्क किंवा कॅम्पस या शूजबद्दल विचार करू शकता. मित्रांनो, ब्रँडेड लुक आणि टिकाऊ शूज जर तुम्हाला हवा असेल तर नायकीचा फर्स्ट कॉपी हा शूज सुद्धा तुमच्यासाठी उत्तम पर्याय असेल. आणि त्यासुद्धा पेक्षा थोडासा महागडा शूज घ्यायचा असेल, तुम्ही जर प्रोफेशनल रनर असाल तर तुमच्यासाठी पुमा कंपनीचा प्रोमॅक्स हा शूज सुद्धा अतिशय उत्तम पर्याय आहे. आणि हे एवढं सर्व झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही ग्राउंड करणार आणि अभ्यासकडे लक्ष देणार नाही तर तुमचं हे सर्व रनिंग आणि ग्राउंडवरती तुमचे पाणी पेरणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, अभ्यास हा अतिशय महत्त्वाचा आहे. 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या जुन्या संपूर्ण प्रश्नपत्रिकांचा अभ्यास जर तुम्ही केला तर तुम्हाला काय फायदा होईल त्याच्यातला माहिती का मित्रांनो? जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही दररोज सोडवणार, दररोज 100 मार्कांचा पेपर सोडवणार तर तुम्हाला असं वाटेल की आपण मुख्य पोलीस भरतीचा अभ्यास करत आहोत. त्याचबरोबर मित्रांनो 80 ते 85 प्रश्न हे संपूर्ण आणि संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिकांवरतीच आधारित हे पोलीस भरतीला आपल्याला आले असतात. फक्त 15 ते 20 प्रश्न हे चालू घडामोडी आणि इतर घडामोडींवरती आधारित असतात, म्हणजे नवीन प्रश्न असतात. तर संपूर्ण अभ्यास तुम्हाला कव्हर करून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, 1998 ते 2024 पर्यंतच्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहे. त्या कुठे मिळणार हाच विचार करत आहात तुम्ही. तर तुम्हाला काय करायचं आहे, या नंबरवरती चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आपल्या आणि या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि काय लिहायचं आहे मित्रांनो की सर ग्रुपला जॉईन करा, पोलीस भरती स्पेशल ग्रुपला जॉईन करा. तर तुम्हाला याचा असा फायदा होईल मित्रांनो की 1998 ते 2024पर्यंतच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका ह्या तुमच्याकडे अवेलेबल असतील, पण त्या ऑनलाईन स्वरूपामध्ये की तुम्ही कधीही आणि कुठेही सोडवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन केल्यानंतर तुम्हाला तिथे दररोज घडणाऱ्या चालू घडामोडी म्हणजेच तुम्ही त्याच्या नोट्ससुद्धा बनवू शकता आणि आपल्याकडे जो दररोज 100 मार्कांचा पेपर घेतला जातो त्या पेपरसुद्धा प्रत्येकाने कंपल्सरी द्या, कारण तो जुन्या प्रश्नपत्रिकांवरतीच आधारित आहे. दररोज सायंकाळी 6 वाजेला आपण हा पेपर घेत असतो, कारण तो पेपर तुम्ही 1 ते 100पर्यंत प्रश्नपत्रिका सोडवणार आहे. 1 ते 100 तुम्ही प्रश्न सोडवल्यानंतर 100वा प्रश्न तुम्ही सबमिट केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती तुम्हाला समोर दिसणार आहे की तुम्हाला किती मार्क्स पडले आहे. त्याचबरोबर तुम्हाला पहिल्यापासून तर 100पर्यंत कोणता प्रश्न तुमचा चुकलेला आहे, त्याचा योग्य उत्तर काय आहे हे सुद्धा तुम्हाला त्यामध्ये दिसणार आहे. त्या प्रश्नपत्रिकेमध्ये 1998पासून ते 2024पर्यंतचे GK सामान्य ज्ञान म्हणजेच आपले चालू घडामोडीवरती सुद्धा आधारित असणार आहे. चालू घडामोडी या अपडेट होऊन त्याच्यामध्ये ॲड केल्या जाईल. समजा जसं की त्या काळी जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वेगळे होते तर आता कोणते आहे, म्हणजे उदाहरण दिलं मी तुम्हाला, पण प्रश्नपत्रिका ही टॉप लेवलचीच असणार आहे. तर प्रत्येकाने एवढंच करायचं आहे की या नंबरवरती फक्त आणि फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तो सबस्क्राईब केलेला फोटो आपल्याला या नंबरवरती पाठवायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक आणि कमेंट करा का नको करा, सबस्क्राईब करून तुमचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1998पासून ते 2024पर्यंतच्या प्रश्नपत्रिका संपूर्ण अभ्यास करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा, कारण यामध्ये सर्वात महत्त्वाचे प्रश्न आम्ही टाकत असतो. बघूया, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.